लेकरू आईशिवाय शोभिवंत नाही दिसत. त्या लेकराची जी खरी आनंदाची बाजू आहे, आईच्या कुशीत असण्याचा जो आनंद आहे, लक्षात ठेवा, ती जवळ असताना जो आनंद आहे तोच आनंद खरा आनंद आहे. 7 दिवसापासून तुमच्या संगतीमध्ये कशाचं स्मरण नाही, काय चाललंय याचं स्मरण नाहीये. अशा आनंदानं आज 7वा दिवस उजळलाय. उद्या सायंकाळी मला नाही करमणार, लक्षात ठेवा. माझ्या जीवनाचं शेड्यूल बनलंय असं मस्त. ही पोरे म्हणायला लागली, महाराज रोज सायंकाळी 5 वाजता जेवले आपण व्यवस्थित, तिथं बघायचं काम नाही. जेवण झालं की कथा कथा झाली की आरामच संध्याकाळी. कशा करता चाललंय सगळं? शिव महापुराणाची जी प्रस्तावना आहे त्या प्रस्तावनेला मला आज विराम देऊन उपक्रमाला उपसंहार करायचा. मूलतः आपण शिव आहोत. आपण कोण आहोत? मूलतः शिव आहोत. काही फरक नाहीये. मूलतः आपलं शरीर लिंगाकार आहे आईच्या गर्भाशयातलं. त्या लिंगाकाराचं रूपांतर नारायणाकार झालं, नराकार झालंय. नराचा आकार आलाय आपल्या शरीराला. आणि हा सगळा जो आटापिटा आहे तो कशा करता? त्या नराकाराचं रूपांतर नारायणाकार होण्याकरता आहे. तुम्ही म्हणाल असं कसं शक्य आहे? लिंगाकार जे पहिलं बीज आहे त्याचं रूपांतर नराकार झालंय प्रत्येकाचं, हे ठीक आहे, हे दिसालय, पण नारायणाकार कसं शरीर होईल असं तुम्ही म्हणाल तर त्याचं उत्तर असं आहे, शरीरा नारायणाकार बनवायचं नाहीये, आपल्या वृत्तीला नारायणाकार बनवायचं, लक्षात ठेवा. आणि वृत्ती नारायणाकार झाली, लक्षात ठेवा. वृत्ती काय झाली? नारायणाकार झाली. महर्षी मार्कंडेय ते उदबत्त्या बाहेर घ्या.